आई खेळायला या. अगं कोण आला ग देवी, कोण उभा आला? अगं कोण उभा आला ग देवी, कोण उभा आला? अगं पोतराजा आला ग तुझा हो. तुझं पोतराजा आला ग देवी, पोतराजा आला, पोतराजा आला ग आई, पोतराजा आला. पोतराजा आला ग देवी, पोतराजा आला. ओ पोतराजा आला ग देवी, पोतराजा आला. तुझं ठिकाण सोडव ग आई, याव खेळायला. ठिकाण सोडव ग आई, याव खेळायला. ठिकाण सोडव आई, याव खेळायला. ठिकाण सोडव ग आई, याव खेळायला. ये गे माझ्या तुळजापूर ये, अरे ये गे माझ्या तुळजा भवानी ये, ये गे माझ्या तुळजा भवानी ये, ये गे माझ्या तुळजा भवानी ये. ये गे माझ्या तुळजा भवानी ये, ये गे माझ्या तुळजा भवानी ये, ये गे माझ्या तुळजा भवानी ये, ये गे माझ्या तुळजा भवानी ये. मास्टर बँजोला आवाज द्या, बँजोला आवाज द्या बँजोला.
हो, वय झालं मुलं झाडाला तकलीफ नको. हा बोला, आनंदाने पुढचा मार्ग देणार का?
हो, बरोबर.
तुमचं जे मार्ग असेल देऊ. मला एवढं सांगा, हे जे बसले घटी आणि हे बसले या घटी, हे पिढून पिढीचं ह्याच घटी बसलेले आहेत का?
पिढोन पिढीचं ह्याच गटी बसलेत का कुठून पाहुणे आले तिथं? नाही ना, ह्याच गटी बसले. मग आनंदाने येत का दुःखात येत? आनंदाने ना. तर आनंदाचा गजर झालाय, तर आनंदाने कोणत्याही लेकरा बालाला त्रास होता आनंदाने आले का नाही? हे झाड तुमचं जुनं असेल, हा, पण या झाडाने थोडं बंधन टाकले. हा, कोण आले? कोणत्या रूपात यायची? कोणत्या रूपात यायची? हा, कोणत्या?
हो.
या.
अग रागी नको जाऊ माझी आई ग माऊली, अशी गुप्त नको बसू देवी माझी आई माऊली. अग खेळायला येऊ ना आई तुळजापुरी माऊली, खेळायला यावं आई तुळजापुरी माऊली.
पाच जण आहे ना, पाच जण किंवा एक जण या कोणत्या सुवासीन. वय झालंय त्याच्यामुळे त्यांना जास्त मी हे करत नाही, पण त्यांच्या पायाने ऋणाने चाललंय पुढचं काय.
मी काहीच कमी केलेलं नाहीये, त्यांचा बुलबुला पण फुल आहे.
असू द्या, असू द्या, जसं असेल तसं करता आलं तर करा. या पहिले इथे घटे आरती करा.
आम्ही आमचं लावू.
या इकडे. त्यांना फक्त भंडार लावायचे. हा, आणि साकडं घालायचंय. जे का असेल पुढचं मार्ग आता येऊ द्या. हा, नवीन झाडांना मार्ग द्या. हा, द्या त्यांच्या भंडारा हातात भंडारा द्या, द्या त्यांच्या हातात भंडारा. आई जिची तुम्हाला सावली आहे, वय झाल्यामुळे आम्ही पण जास्त घेत नाही आणि जास्त हे करीत नाही, फक्त तिच्या आनंदाचा एक भंडारा टाका. बाबा आता माझ्याकडे आहे तू यायची, तू माझ्यात होणार नाही, होणार नाही. बघ जिथं तुला मार्ग भेटेल, तिथं योग्य व्यक्ती वाटेल तिथं तू जा. असं साकडं घाला तर तुम्हाला पण हे नको शरीराला. घ्या, पकडा बाई, साकडं घाला. हा? बस आहे माझं जाऊन.
कसं मुरलेलं झाड राहिलं ना, तसंच आहे खंडाचं घ्या आता खंडोबाचं.
जेजुरीच्या खंडेराया जागरणाला या.
गायकवाड परिवार, मी असा व्यक्ती आहे ठाणे जिल्ह्यामध्ये तरी समोर जसं येईल तसं मी रोखठोक बोलणार आहे. तुमच्या परिवारात रोखठोक बोलेल चालेल का? चालेल. आणि आपण गोंधळ कसा करू? पिक्चर सारखा. पहिला पिक्चर सुरुवात करू. पिक्चरच्या मध्ये मध्ये इंटरव्ह्यू असतो बघा, तोपर्यंत काही समजत नाही नक्की काय चाललंय काय नाही. तर आपण जरा पिक्चर सारखं घ्यायचं का? मध्ये इंटरव्ह्यू येऊ, त्याच्यानंतर आपण मग आपल्या कार्याला मेन सुरुवात करू. आता जशी वारी यायची त्यांना विचारू, त्यांना विचारू, कारण एक खंडोबा आलाय, उद्या दोन येतील, तीन येतील, चार येतील. उद्या एकाच खंडोबाला सगळं विचारत बसलो, त्याने सगळं सांगलं तर दुसरा खंडोबा पण तेच सांगतील, बरोबर ना? मग पिक्चर सारखं करू, क्लायमॅक्स ठेवू थोडा, म्हणजे काय होतंय, काय होतंय, काय होतंय. देवांची परीक्षा घेणारा आपण एवढं मोठं नाहीये, पण जेवढं करता येईल या वाऱ्यांच्याकडून आपल्याला माहिती करून घेता येईल. केव्हा केव्हा काय होतंय, वारकरी हा कमजोर असतो, का ते त्याला अडीअडचणी असतात. आता ती कालिका वारी आली, तिलाही काहीतरी अडचणी आहेत, शक्ती आहे पण झाडाला अडचणी आहेत. मग कोण खरा कोण खटा करण्यापेक्षा माझ्या गायकवाड कुलाचा जागरण गोंधळ मांडलाय. गोंधळ म्हणजे काय? आनंदाचा कार्य असतोय. मग त्यामध्ये कोण पॉवरफुल, कोण कमी पॉवरफुल, कोण खरा कोण खोटा करण्यापेक्षा येणाऱ्या वारी करून जर आपल्याला काय माहिती घेता आली घेऊ, नाही भेटली तर मी माहिती देईल. येणाऱ्या वारीने जर उत्तर नाही दिलं किंवा नाही तिला समजलं तर त्याचा कोडा मी सोडवील. चालेल का? हा, आपण पिक्चर सारखं आधी वाऱ्या येऊ दे, काय यायचे ते घ्या.
जेजुरीच्या खंडेराया जागरणाला या. अरे जेजुरीच्या खंडेराया जागरणाला या. जेजुरीच्या खंडेराया जागरणाला या. बाईच्या रे खंडेराया जागरणाला या. बाईच्या रे खंडेराया जागरणाला या.
बोला, आनंदाने आलेत ना? मग हे कुलामध्ये जे जागरण गोंधळ मांडले तेव्हा आनंदाने आहे का? मग मला सांग, तू ज्या झाडामध्ये खेळतोय ते झाड पण आनंदी आहे का? हा, झाडाला काय अडीअडचण नाही आहेत का? हा, मग आम्हाला त्या पहिले सांगा. काय कसं आहे माहितीये का, एखादं झाड खेळतंय, झाड खेळतंय म्हणजे एकाचं नसतं ते कुलाचं असतंय. जर जी देवी शक्ती येते ती देवी शक्ती जर त्या झाडाचं रक्षण नाही केलं ते आपल्या कुलाचं करेल का? नाही. मग मला एक सांगा, आनंदाने आले, जसं या कुलाचा उद्धार कराल तसं पहिले या झाडाचा उद्धार कराल का? हा, काय अडीअडचणी येते या झाडाला? बोला. किंवा जर आनंदाने आले तेव्हा परत आम्ही मध्यान्ह तुम्हाला बोलू तेव्हा येणार का? जेव्हा तुम्हाला बोलवणी करू तेव्हा येणार का? हा, येणार का आनंदाने? येणार. अरे बाबा, असू दे असू दे. बोला, जसं तुम्ही आता आनंदाने आले तसंच आम्ही तुमचा परत गजर करू तेव्हा आनंदाने आमच्यासाठी धावणार का? धावेल. आता मी थोडक्यात यांची ओळख देतो. हे झाड घेतोय, या झाडाच्या घरामध्ये अपंगासारखा व्यक्ती कोण आहे? पॅरिस मारलाय, लाखो मारलाय किंवा काय लुला पांगला कोण आहे का? कोणी होता का जुना? हा, पाय असा अपंग झालेला किंवा असं कोणी होता का? बोला आई. माहिती आहे का कोणाला? हे झाड केलं, या झाडाच्या निगडीत जी घर आहेत त्या घरीत कोणी अपंग लुला पांगला कोणी होता का? हा, अहो, त्या घराच्या निगडीत म्हणजे काय, त्याचं काका, भाव बीव कोणी, आई कोण होत? हा हा, मग त्यांचे पुतणे का? हा, म्हणजे मला यांची पूर्ण हिस्ट्री माझ्या समोर आलेले, काय अडचण आहे, कुठून का आले, त्याचं कारण आहे मी सांगल. हा बोला. हा, अपंग नाही बोलताय तो, पाय मोडला होता, जखम झालती, बरी होत नव्हती किंवा काय झालता का? हा सांगतो ना, तुम्ही जास्त नका सांगू, थोडका सांगता हो का नाही. त्याचं कारण मी तुम्हाला मध्यान बोललो ना, इंटरव्ह्यू नंतर सांगणार आहे. झाड कुठं कमी पडतंय, हे झाड नाही ते या झाडाचं अजून झाडं फांद्या कुठं फुटल्यात का हे बघायचे आपल्याला. म्हणून देवा आनंदाने आलेत, आनंदाने जसं आम्ही तुम्हाला परत गजर करू तेव्हा आनंदाने धावाल का? कारण मला नुसतं कुल नाही तर पहिले हे झाड मग कुल, असं घडू जातं का? जखमा जाते का? हा, मग ते सांगतो. पेनवही कोणाकडे? रायटर कोण आहे का आपला? फक्त नाव लिहा, मी त्याचा पुढचा उलगडा करून देईल, जेणेकरून तुमच्या कुलाला आणि वंशाला त्याचं कलर कशामुळे काय झालं. नुसतं गोंधळ नाचलं गालं नकोय, बरोबर आहे? हो, तेव्हा तुमचा एक नावाचा गजर करतो, जेव्हा परत आम्ही बोलू तेव्हा या आणि त्याचा उलगडा करायचं तुम्ही करा ना तर आम्हाला तरी करू द्या, बरोबर ना? का झालं होतं, कशामुळे झालं होतं, घ्या एक गजर.
जेजुरीच्या राजा मल्हार जागरणाला या या. जेजुरीच्या खंडेराया जागरणाला या या. ओ जेजुरीच्या बलबादला तोड्या बादला गो. आणि लिमगावच्या नागनाथ देवा जागरणाला या या. जेजुरीच्या खंडेराया जागरणाला या या.
अवतार, माझा खंडोबा मल्हार मल्हार. शिवशंभूचा अवतार अवतार, माझा खंडोबा मल्हार मल्हार. वारुळ गोंडा गे ये रे देवा मला मारतांडा, गोंड्याला वाडा गे ये रे देवा मला मारतांडा. पुढे बसले ये रे देवा निंगा मारतांडा, पुढे बसले ये रे देवा खंडोबा मारतांडा. भोळ्या भक्ताच्या वाड्याला ये रे देवा निंगा मारतांडा, भोळ्या भक्ताच्या वाड्याला ये रे देवा खंडोबा मारतांडा. हे हे नाथ सोनार नाथ सोनार नाथ सोनार सिंह माझा काळ भैरव भूताचा राजा, नाथ सोनार सिंह माझा काळ भैरव भूताचा राजा. नाथ सोनार सिंह माझा काळ भैरव भूताचा राजा, नाथ सोनार सिंह माझा काळ भैरव भूताचा राजा. काळ भैरव भूताचा राजा, काळ भैरव भूताचा राजा, काळ भैरव भूताचा राजा, काळ भैरव भूताचा राजा. नाथ सोनार सिंह माझा काळ भैरव भूताचा राजा, नाथ सोनार सिंह माझा काळ भैरव भूताचा राजा.
ओ क्या क्या लेके आया ना भैरव, क्या क्या लेके आया? ओ क्या क्या लेके आया ना भैरव, क्या क्या लेके आया? डमरू लेके आया ना भैरव, डमरू लेके आया. डमरू लेके आया ना भैरव, डमरू लेके आया.
चल, दाखव तुझं रूप. खरा असशील तर रूप दाखवशील. चोराची पडाना बाहेर फेक, रूपामध्ये ये.
भैरवनाथ सिद्धनाथ भैरवनाथ आहे काशीचा, डमरू वाजविला नाथाचा. भैरवनाथ आहे काशीचा, डमरू वाजविला नाथाचा. भैरवनाथ आहे काशीचा, डमरू वाजविला नाथाचा. सिद्धनाथ आहे काशीचा, डमरू वाजविला नाथाचा.